सापाचा एक विचित्र व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे, जो आजपर्यंत तुम्ही असा व्हिडिओ पाहिला नसेल. या व्हिडिओमध्ये एक साप फॅनवरती चढल्यानंतर पुढे काय होतं ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच अपडेटसाठी. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कदाचित तुम्हाला हसू आवरणं कठीण होईल. सिलिंगला लावलेल्या फॅनवर अचानक साप आला. फॅनवर साप आहे हे कुणाच्या लक्षात आलं नाही. अशातच काही वेळाने एक व्यक्ती फॅनचं बटन ऑन करतो. फॅन वेगात फिरू लागतो. फॅन फिरत असताना सापाचा जीव कासावीस होतो. घाबरून साप जीव वाचवण्याचा प्रयत्न करत असतो, मात्र वरती एक साप आहे हे कोणालाच समजत नाही. जीव वाचवण्यासाठी साप फॅनच्या एका पातीवर येतो. तिथे आल्यावर तो आपोआप खाली फेकला जातो. खाली माणसांच्या घोळक्यात साप पडताच नागरिकांमध्ये एकच गोंधळ उडतो. सगळे सैरभैर पळू लागतात. जी व्यक्ती या घटनेचा व्हिडिओ काढत असते त्याच व्यक्तीच्या अंगावर येऊन साप पडतो. हा व्हिडिओ पाहून अनेकांना हसू आवरणं कठीण झालेलं आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.